शिरोळ येथील राजाराम विद्यालय शिरोळ नंबर 2 या शाळेचं वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ व स्नेहसंमेलनाचा सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी युवा उद्योजक अभिजित माने, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ इंद्रायणी पाटील, नगर परिषदेचे कर प्रशासन अधिकारी म्हणून नुकतीच निवड झालेल्या प्रगती विजय पवार चौगुले, माजी ग्रामपंचायत सदस्य सौ शुभांगी फल्ले, शिरोळ पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, केंद्रप्रमुख अण्णा मुंडे यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते विविध स्पर्धेत उल्लेखनीय यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व शैक्षणिक साहित्य आणि महिला दिनानिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेतील विजेत्या महिलांना प्रमाणपत्र व आकर्षक भेटवस्तू देऊन गौरवण्यात आलं. शाळेच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा व शाळेत स्वखर्चातून स्वागत कमान बांधून दिल्याबद्दल अध्यापिका श्रीमती सुनंदा पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. या समारंभात सौ इंद्रायणी पाटील, सौ शुभांगी फल्ले, प्रगती पवार चौगुले, अण्णा मुंडे, दीपक कामत यांनी मनोगत व्यक्त करून वार्षिक स्नेहसंमेलनास शुभेच्छा दिल्या. यानंतर विद्यार्थ्यांनी विविध गाण्यांवर आकर्षक नृत्य सादर केलं. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलाविष्कारास उपस्थित आणि रोख रकमेची बक्षीस देऊन दाद दिली. या समारंभास शालेय व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा सौ शीतल जगदाळे, सदस्या प्रियांका इंगळे, सारिका सकट, सदस्य रवींद्र पाटील, मारुती जाधव, गजानन सावंत, दत्तात्रय पुजारी, राहुल भोसले, सुरेश गावडे, सचिन सावंत, शाळेतील शिक्षक सुनंदा पाटील, त्रिशला येळगुडे, मीनाक्षी हेगाण्णा यांच्यासह विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन शिक्षक सनी सुतार यांनी केलं. स्वागत शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य चंद्रकांत भाट यांनी केलं, तर शाळेच्या मुख्याध्यापिका नीता चव्हाण यांनी प्रास्ताविक केलं. शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सर्जेराव कांबळे यांनी आभार मानले. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S news.